नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. कशा सर्व मजेत आहेत ना मंडळी? मजेतच राहायला पाहिजे. गावाकडची सकाळ, धुक्याची सकाळ, एकदम रम्य सकाळ. किती सुंदर वातावरण झालं आहे माहिती आहे का, एक नंबर. गावाला आहे ना शक्यतो हे पावसाळ्याचे दिवस असतात, थंडीचे दिवस असतात ना, तेव्हा शक्यतो सकाळचं खूप धुकं पडतं. सकाळचं किंवा पाऊस गेल्यानंतर, म्हणजे मग कधी पण जाऊ, पाऊस पडतो आणि तो जातो ना त्यावेळेस पण धुकं पडतं. तर आता वातावरण एकदम सुंदर झालं आहे, दाखवतो तुम्हाला. इकडे बघताय मंडळी, धुकं धुकं आणि धुकं, सर्वीकडे धुकंच झालेलं आहे. हे आपलं जास्वंदीचं झाड, मोबाईल नेटवर्क. <laughs> आणि इकडे पाठच्या बाजूसून बघाल ना तर पूर्ण धुकं झालं आहे, गोदडी गायब झाली आहे. गोदडी म्हणजे खालची गंगापामाची जी खालची घरं आहेत ती बघा तिकडे सर्व धुक्यामध्ये गेलेली आहेत. आणि एक नंबर वातावरण झालं आहे. हे बघा पूर्ण एकदम असं धुक्यात हरवलेलं आमचं गाव. मलकाण्यांमध्ये आता फोड झालेली आहे. फोड म्हणजे पहिली नांगरणी झालेली आहे, त्याच्यानंतर बेर होईल दुसरी नांगरणी, त्याच्यानंतर मग चिखली करून लावणी केली जाईल. पण आता सध्याच्या आता घराच्या पाठीमागे आपण आहोत, तर पाठचा नजारा बघताय. आसतवाडी पूर्ण गायब झाले, दिसतच नाही आहे. एक नंबर. गावच आमचं असं डोंगरात आहे ना, तर सगळ्या ऋतूमध्ये सगळं जे काही निसर्गचक्र आहे ते आपल्याला पाहायला मिळतं. आणि जेवढं दाखवायला मिळतं तेवढं तुमच्यापर्यंत दाखवत असतो. व्हिडिओ मंडळी सकाळी सकाळी सुरुवात करण्याचं कारण हेच आहे, वातावरण सुंदर आहेच. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला दाखवायची होती. ॲक्च्युली शहरामध्ये वगैरे फळं आहेत ना, पटापट पिकवण्यासाठी केमिकलचा वगैरे वापर केला जातो, पण गावाला काही युनिक पद्धती आहेत. तर काल ॲक्च्युली थोडे आंबे आणलेले आहेत, हापूसचे आंबे. तर गावाला हापूस आंबा असो किंवा रायवाली आंबा असो, तो आडीत घालायची एक युनिक पद्धत आहे. तर पेंडा किंवा गवत वापरून ॲक्च्युली आडीत घातले जातात आंबे. आडीत म्हणजे पिकवण्यासाठी ठेवले जातात आणि ते मग साधारण 4-5 दिवसामध्ये ते आंबे पिकतात आणि त्याची जी काय चव असते ना ती अप्रतिम. ॲक्च्युली रायवली आंबा जरी आडीत घातला ना तरी पण त्याची चव खूप भारी असते. तर चला आंबे आहेत ना आडीत घालूया आणि मग पिकतील तेव्हा त्याची चव तर तुम्हाला सांगेनच. हे इकडे बघताय, हे आहेत हापूस आंबे. तर ॲक्च्युली हापूस आंबे आत्ता कसं माहिती आहे, पावसाळ्यातून थोडेसे काही काही आंबे डागाळलेले असतात. आंबे चांगले असतात, फक्त त्यावर डाग असतात. आणि हा इकडे आईने आणलेला एक पेंडा. तर अशा पद्धतीने आहे ना खाली टोप, हा खालचा टोपला, तर टोपल्यामध्ये आईने खालचा थर पेंड्याचा केला आहे आणि त्याच्यावरती आपल्याला आंबे ठेवायचे आहेत ना.
हम्म,
हां, एक थर पेंड्याचा, एक थर आंब्याचा, एक थर पेंड्याचा, एक थर आंब्याचा, अशा प्रकारे आपल्याला आंबे ठेवायचे असतात. तर हे बघा, आणि नंतर मग वरती पण पेंडा टाकून ते ठेवायचे ना शेवटला.
हा.
अशी ही गावाकडची युनिक पद्धत. तर खालचा थर एकदा झाला की त्याच्यावरती परत पेंडा मारायचा आपल्याला.
हे बघ, आता ह्याला आपल्याला असं परत पॅक करायचं आहे.
7 दिवसांना आंबं पिकतात.
6-7 दिवसात ना. अच्छा, अशा मंडळी गावाकडच्या काही युनिक पद्धती असतात आणि या पद्धती ॲक्च्युली ना गावाकडे अजून टिकून आहेत आणि या पद्धतीने सगळ्या गोष्टी केल्या जातात. तर आई सांगते साधारण 6 ते 7 दिवसामध्ये आंबा पिकेल. गावाला आहे आपण, बघूया. कदाचित 6-7 दिवस म्हटलं तर मग मुंबईला पण आंबे नेऊ यातले थोडेफार, कारण तेव्हा मुंबईला पण जाईन बहुतेक, बघूया. पण सध्या तरी गावी आहे. <laughs> गावचं वातावरण एन्जॉय करतो आहे. ऑफिस व्हिडिओ सगळं जरा जम्बलिंग होतं आहे, कारण ऑफिसचं काम असतं दिवसभर, त्याच्यामध्ये मी मध्ये मध्ये गायब पण होतो, कारण मग एखादा मोमेंट आलीच, पाऊस पडला तर माशाला गेलो तर मग 1-2 तास गायब होतात, मग त्यावेळेस ऑफिसची कामं रखडतात. आणि ठीक आहे, थोडं थोडं इकडे तिकडे चाललं आहे, पण हां सगळं काही व्यवस्थित चाललेलं आहे. सकाळची मंडळी 8:30 वाजलेत आणि गावाकडे कसं आहे, सकाळ म्हटलं की न्याहारी, तर सकाळचं जेवण करायला या मंडळी. काल ॲक्च्युली चढणीचे मासे आणलेत. ये बाळू पण बाहेरून आवाज देतोय, त्याला पण पाहिजे जेवायला. <laughs> शिजवलेले चढणीचे मासे आणि इकडे फ्राय केलेले मासे आणि तांदळाची भाकरी, असंच जेवण आहे सकाळची न्याहारी.
या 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 ये ये.
या मंडळी जेवायला या. चला मंडळी, न्याहारी तर झालेली आहे. तर आत्ता ॲक्च्युली गावाला आहे ना फोड आणि पेर असं आता चालू होईल. पेरणी तर झालेली आहे मेच्या एंडिंगला, तर आता सध्या फोड सुरू आहे. फोड म्हणजे पहिली नांगरणी. तर गावामध्ये सध्या पारंपरिक आणि आधुनिक दोन्ही पद्धतीने शेती होते, म्हणजे बैलाच्या सहाय्याने पण नांगरणी होते आणि ट्रॅक्टर वापरून पण नांगरणी होते. तर आज दोन्ही पद्धती दाखवणार आहे तुम्हाला. आमच्या पट्ट्याला ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे का, नांगरणी जी बैलाने होते ना, तर नांगर चालवून ती नांगरणी बेस्ट आहे, कारण ट्रॅक्टरने वगैरे कसं आहे, बांध आहेत मोठे मोठे, मग ते उचलून वगैरे न्यावे लागतात. पण सध्या शेतकरी आधुनिक होतोय तर त्या पद्धती पण अवलंबल्या जातात. हां, मग ही आधुनिक शेती पद्धती, पारंपरिक शेती पद्धती पण आमच्या गावाला होतेच, पण हे आधुनिक शेती पद्धतीने आहे ना, म्हणजे हा मिनी ट्रेलर त्याने सुद्धा ॲक्च्युली आमच्या पट्ट्याला असे दगड्या वगैरे बऱ्याच आहेत, दगड्या दगड्या आहेतच आणि असा बांध बांध आहेत. ॲक्च्युली हा जो मिनी ट्रेलर आहे ना तो उचलायला थोडासा प्रॉब्लेम होतो, मग गडी लागतात, कारण या बांधावरनं त्या बांधावर, त्या बांधावरनं त्या बांधावर असं न्यायला लागतो. तर मंडळी वरच्या बाजूस आहे ना तिकडे ट्रॅक्टरने फोड सुरू आहे, नांगरणी सुरू आहे आणि आता आपण चाललो आहे ते पारंपरिक फोड जी बैलाच्या सहाय्याने नांगरणी केली जाते नांगर धरून, तर ती बघायला. तर इकडे ही नांगरणी होते, फोड बोलतात गावाला, पहिली नांगरणी. आणि या साईडला इकडे काय ढिपलं फोडतायत आणि कोपरे खांदतायत. ॲक्च्युली जेवढा पाऊस पडतो ना तेवढी मोठी मोठी ढिपलं ना जाते ना, पाऊस कमी हवा आहे. काय चाललं आहे? हे कशाला गोला करायला हवा, कशाला
ते घाण भरायला नको, सालपट आहेत.
का हो?
हा ये ये ये
मलकंड्या छोट्या पडतात, फिरायला नाही जमत त्यांना.
आपल्याकडे शेतीच तशी ना.
होय, बांधा बांधाची. हा घाटावरचा आहे व, घाटावरचा आहे
आता नाही मग गावठी आहे.
गावठी. मग चांगला डॉलर झालाय. पहिले घाटावर जायचे बैल आणायला, आता कोण जातोय?
आता बैल गावात हे करतो या
<laughs>
तेच काढून टाकायला लागले ते आता कोण आणतोय, तू कोण करतोय आता?
होय. अहो नाव काय ठेवली हो यांची?
एक मोरा एक सुकीर घ्या
मोर आणि सुकीर. चला.
काला सुकीर हा मोरा.
होय काय, चल मोऱ्या पुढं. इथलं झालं की कुठं आहे मग?
अजून इथंच सुरुवात आहे.
सुरुवात तुम्ही लेट केली हो ना?
लेट म्हणायला सर्वांनाच लेट केली नाही ना.
होय होय.
आपल्याकडे लेटच झालं सगळं.
सर्व मलकंड्या बघा आता नांगरून झाल्यात बऱ्यापैकी. आता ही फोड, त्याच्यानंतर थोड्या दिवसात परत बेर केली जाईल, तोपर्यंत ही रोपं बघा तयार होत आहेत. फिरव फिरव पम्या, ढिपलं नको पाडू मोठी मोठी.
हा तिकडे झाली आता मोरेश काढ लागत.
हे कांताचे बैल आणि हे इकडे बाबा धरत होता, आता पम्या धरतोय.
त्यातला पण बघितलेलं ना आम्ही.
पम्याला पण आहे थोडासा अनुभव ना पम्या अजून. काकी लवकर बैल घेऊन टाक, बैल घेऊन टाक लवकर. एक आहे आपल्या इकडं, हां एक नांगरी इकडं आहे आपल्याकडं. मा
ही सगळी दारा दिसतंय.
होय. काकी काय करते?
दाढ साफ करते बा.
दार साफ करते.
ही पातेरी पडला, पान पाचोला पडलाय ना, तो मग येणार नाही रुजून ना, तर साफ करते.
होय पात. होय, 10-15 दिवस जातील ना अजून दाढीला?
हा लावणीला ना.
होय,
होय
हा 10-15 दिवस जाते.
10-15 दिवसात होईल.
पहिले.
बरोबर 21 दिवसांनी रोप लावायला होता.
21 दिवसात.
खत मारलं आम्हाला अनुभव ना.
पेरणीपासून 21 दिवस.
हा
ते पाऊस पडला ना रुजुल्या बा 21 दिवस.
हां, रुजल्यापासून 21 दिवस
21 दिवसानं परत लावायचं.
लावायला. अच्छा, पहिली नांगरणी झाली की डिपलं किंवा जे काही कोपरे वगैरे असतात ना ते पण मग खणायला लागतात. हां, होतंय का नाही? ढिपलं पण मोठी मोठी निघतात ती. हे काय ढिपलं,
मग तेवढा कोपरा जातो ना.
कोपरा पण खणायला लागतो ना तेवढा परत. पाऊस काय करतोय काय माहिती आज,
आज वाटतं लवकर येईल पाऊस, गरमी होते ना.
लवकर येईल असं वाटतंय. होय,
आई गेली का
आई तिथं कलमाच्या इथे करते, तिथंच जातो होता जरा. चला इकडे पम्या नांगरणी करतोय. ॲक्च्युली वरती जायचं कलमाच्या इथे थोडंफार आहे ते खणायचं आपल्याला. आई गेले पुढे, मी पण जात होतो, तर जाता जाता इकडे म्हटलं सगळ्यांना भेटून जातो. तर इकडे आपली डाळ पण आले वरती, तर आई करते इकडं काम. आई केवढं खणलंस?
हा होत ना आणलं इथपर्यंत.
आई काय
आता गाया केवढा बघ मोठा टाकला.
येता येता आलो, सगळ्यांचीच फोड चालू आहे ना. हे बघा इकडे एक कलम आपलं झालं, याला भरपूर फांद्या फुटणार आहेत आई असं वाटतं, असं काहीतरी पसरणार आहे ते. आणि या बाजूला
डिसम झाली.
इकडे पण कलम आहे, हे चांगलं होईल आई पण, हे आहे ना तिथल्या तिथंच वाढेल. ॲक्च्युली हे कलम जगणं म्हणजे मोठी गोष्ट आहे. याचा ढिराच तुटला होता गेल्या वर्षी, पण ते आईने जगवला आणि पाणी घालून घालून रोज. नाही या कलमांना रोज पाणी घालायचीस ना.
झाला रोज
हे घराजवळची कलमं आहेत, तर ह्यांना आई रोज पाणी घालायची.
हा ना, ते होते किडे.
हो, 1 वर्षाची आणली होती मी, आणि सपाटास आईने जी लावली कलमं ना ती 2 वर्षाची आहेत. तर आईने 2 कलमं लावलेत, मी 2 कलमं लावले गेल्या वर्षी. तर इकडे ही आईने भाजी पेरले, दारची भाजी ना, काही तयार होईल
यालाच बरेच दिवस लागतील.
आहे ना.
भाजी पण आपल्याला खायला मिळणार आहे कलमांच्या मध्ये. तर ॲक्च्युली आपल्याला आहे ना हे पूर्ण खणून काढायचं, कारण हे गवत वाढलं ना तर कलमांना थोडासा त्रास होईल. आणि इथे काय करणार आहेस ना मध्ये, इथे पण भाजी, हां इथे हल्दीचा वंडा करायचा आहे आणि या बाजूस आईने भाजी केलेली आहे.
हा वंडा ह्याचा हल्दीचा.
ते कसं हे क्लीन राहिलेलं बरं आहे. तू गवत काढते मग?
मग करतोस ना म्हणून हो काय खताना काढतात, आता असंच काढतात.
हां काढ पटापट गवत काढ, मी खणत जातो. ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे का, हा प्रकार काय असतो, फोड म्हणजे फोड केल्यावर हे गवत आहे ना उलटं होतं आणि परत बेर काढतात तेव्हा ते मरून जातं ना, तर ह्याला फोड आणि बेर म्हणतात, डबल नांगरणी. चला मंडळी, खणून झालेलं आहे. तर आई आता थोडीशी ढिपलं आणि गवत वगैरे काढते. तर मी आलो घरी. ॲक्च्युली वाजले सकाळचे आता 10:30. तर ऑफिसची कामं चालू करायला लागतील, कारण सकाळी ऑफिसची कामं थोडी जोरात असतात, नंतर दुपारनंतर थोडी कमी होतात. नमस्कार मंडळी, संध्याकाळ झालेली आहे, ऑफिसची कामं आवरलेली आहेत आणि आता पम्या आला आहे. ॲक्च्युली जायचं आपल्याला हनुमान मंदिरामध्ये आणि तिकडे थोडंसं गाडीसाठी छप्पर करायचं आहे, तर त्याची सोय करायची आहे. आई इकडे दोन काट्या देते आणि हा कागद आपल्याला बांधायचा आहे तिथे आणि त्याच्या खाली गाडी पार्किंग राहील, अशी सगळी सोय करायची आहे.
मग ही दे, ही पत्तर.
काय इलाज विचार काय तुझा, असं पुढे छप्पर काढायचं ह्याला
मग कसं करणार आहेस?
डायरेक्ट बांधायचा कागद आणि तो असा सोडायचा त्याच्यावर
तेवढं खाली वजन नको काहीतरी पडद्यासारखं.
दगड्या.
काय किती राहणार आहे? चल घेतली, चला कोयती दे.
सप्र करील तर राहणार आहे.
होय, छपरं उडून झाले येड्या.
पण नाही करणार आहे पडद्यासारखं असं सोडायचं तर.
अच्छा मग चल दाखव काय करतोयस ते, चल.
कोयती दे, कोयती सापडे नको.
जर बा हे लागली तर
नाही, दोनच लागते.
परत आणू.
अरे नाही
हां परत घेऊन या, येतोय.
कोयती आहे ना बा.
हां कोयते कशाला, मंदिरात ठेवतो.
काय मंदिरात ना घेती.
होय ना. फणस बघा, हा फणस कसा काय लागला आहे?
हा.
हा कधी फणस खाल्लास का याच्यावरचा? संध्याकाळ झाली की पाऊस बरोबर माहोल करतोय,
नको बाबा, तुझा आता मुंबईला
एक दिवस काय सोडत नाही.
कुठं भात काबा. हा तू.
जनो
हॅलो.
अरे तुला त्या दिवशी तर हे आपलं हनुमान मंदिर कुठे? इथे इथे ना, इथे आपल्याला असं काय करणार आहे पम्या बघूया पहिला. माझं गणित वेगळं आहे, पम्याचं गणित वेगळं आहे. तर पहिलं पम्याचं गणित समजून घेऊ.
काय गणित काढतो असेल काय गाडी तरी
तर फायनली गाडीचा जुगाड झालेला आहे अशा प्रकारे. इकडून वरून असा कागद टाकलेला आहे, पावलं याच्यावर गलतील आणि गाडी आतमध्ये सेफ राहील, पावसाचं पाणी पण पडणार नाही. थोडंफार चाकाविकावर पडेल असं वाटतंय, पण ते ठीक आहे, तेवढं चालून जाईल. आणि ह्याच्यावर आपल्याला थोडं वजन ठेवावं लागेल, नाही तर वाऱ्याने हा कागद उडून जाईल. टोल दिसतोय का तुम्हाला? ॲक्च्युली आता bhatachi sheti चालू झाली ना की असे टोल आहेत ना दिसायला सुरुवात होतात. हा तो त्या पिक्चरसारखा टोल आहे रे, साऊथचा एक पिक्चर आहे तो, त्याच्यामुळे ते टोल येतात ते आणि हे भात सगळं खाऊन टाकतात, तसा एक वाटतो या.
ते मोबाईल त्यातला टोल आहे होय.
हे चल पळ. चला मंडळी, फायनली घरी आलेलो आहे. ॲक्च्युली पाऊस म्हटलं तर सगळ्या गोष्टीचा जुगाड करावा लागतो, तर गाडीचा पण थोडासा जुगाड केलेला आहे. माहिती नाही किती टिकेल काय टिकेल, पण थोडंसं कागद वगैरे लावलेलं आहे. बघूया, हा जुगाड जर कामाला नाही आला तर काहीतरी वेगळा करू, पण सध्या गाडी छपराखाली गेलेली आहे. तर संध्याकाळ झाली मंडळी, घरी आलो आता. तर आईच्याचा गरमागरम कोरा चहा. गावाकडे पावसाने तर आहे ना एकदम जबरदस्त हजेरी लावलेली आहे. आज थोडासा उशीर झाला आहे पावसाला, नाहीतर रोज संध्याकाळी 4-4:30ला पाऊस येतो. आता संध्याकाळचे लगभग 6 वाजायला आलेत, पाऊस काय नाही आहे, थोडा थोडा पडतो आहे, म्हणजे आता नाही आहे बोलू शकत नाही, आता एकदम बारीक बारीक पडतो आहे. कॅमेरा दिसतोय की नाही माहिती नाही, एकदम बारीक बारीक पडतो आहे. आजचा दिवस एकदम नॉर्मल होता मंडळी. सकाळी सुरुवात झालेली, त्याच्यानंतर ऑफिसची कामं दिवसभर झाली, दिवसभर काय दाखवता आलं नाही. तर संध्याकाळ झालेली आहे, म्हटलं व्हिडिओ एंड करावा लागेल, तर आता चहा पिऊन व्हिडिओला एंड करूया. तर चला मंडळी, आतापुरतं तरी इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.